Geo Marathi, ते धडक ते धडक.
शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल सव्वीस वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
माझी खात्री आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं शिवसेना पक्षाला बहुमत मिळेल. मी फार काही मोठं बोलणार नाही, पण एवढं नक्की सांगेन, प्रभाग नंबर दहा सहित बहुमताचा आकडा शंभर टक्के शिवसेना पक्षाच्या वतीनं गाठला जाईल. मी विनोद चिंतामणी गुळवणी, प्रभाग क्रमांक दहामधून शिवसेना पक्षाच्या वतीनं विटा नगर परिषदेच्या दोन तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी निवडणूक लढवित आहे. माझ्याबरोबर सौ शीला अशोक लिपारे या प्रभाग क्रमांक दहा अमधून ओ बी सी महिला उमेदवार या गटातून निवडणूक लढवित आहेत. नगराध्यक्षपदासाठी सौ काजल संजय म्हेत्रे या शिवसेनेच्या वतीनं निवडणूक लढवित आहेत. या निवडणुकीच्या निमित्तानं काही गोष्टी आपल्या सर्वांच्या पुढं मांडाव्यात म्हणून आपल्याला या ठिकाणी प्रेससाठी आपण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहे. मला असं वाटतं की गुळवणी कुटुंबियांचं योगदान हे विटे शहरासाठी फार अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी योगदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या आजोबांच्यापासून, माझ्या वडिलांच्यापासून, माझ्या ब बंधूंची मिसेस असेल, नगरपालिका क्ष आणि किंवा अगर मी असेन, नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आम्ही सर्वांनी गेली जवळपास पंचावन्न वर्ष, पन्नास ते पंचावन्न वर्ष आम्ही काम करायचा प्रयत्न केलेला आहे. शैक्षणिक संस्थेच्या मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून असेल, विटा मशीन कोऑपरेटिव्ह बँक या आर्थिक संस्थेच्या माध्यमातून असेल, अन्य विट्यातल्या सहकारी संस्था असतील, विट्यातलं धार्मिक श्री गजानन मंदिराचं मंदिर असेल, या सर्व ठिकाणी आम्ही आमचं योगदान देऊन काम करायचा प्रयत्न केलेला आहे.
मी अनिल भाऊंचा एक निष्ठावंत असा कार्यकर्ता गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून आहे. मला अनिल भाऊंचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून संपूर्ण भाऊंचा मतदारसंघ ओळखतो. विटा नगरपालिकेची आजची ही जी होणारी निवडणूक आहे ही एक परिवर्तनाची नांदी आहे. कालच्या अर्ज भरण्याच्या कालावधीमध्ये प्रक्रियेमध्ये आपण जर शिवसेनेच्या माध्यमातून अर्ज भरणाऱ्या उमेदवारांची गर्दी, झुंबड आणि त्यांच्याबरोबर येणाऱ्या कार्यकर्त्यांचा जो काही समुदाय होता याचा ब याचा जर आपण मागोवा घेतला तर निश्चितपणानं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक वर्षापूर्वी जी लाट होती परिवर्तनाची, शिवसेनेला सहकार्य करण्याची, किंबहुना त्याहीपेक्षा अधिक मोठ्या प्रमाणामध्ये आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह दिसून येतोय. विद्यमान आमदार मान्य सुहास भैया बाबर आणि मान्य त्यांचे ज्येष्ठ बंधू अमोलदादा बाबर या दोघांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आपण लढवतोय. मला शिवसेनेच्या वतीनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. निश्चितपणानं प्रभागामध्ये असतील, विटे शहरातले जे काही मूलभूत प्रश्न असतील हे सर्व मूलभूत प्रश्न, पाणी असेल, लाईट असेल, आरोग्य सुविधा असतील, बंदिस्त गटाराची व्यवस्था असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी जर विरंगुळा केंद्र असेल, बगीचा असेल, महिलांसाठीची स्वच्छतागृह असतील, पार्किंगची व्यवस्था असेल, अशा ज्या ज्या गोष्टी, आपल्या सी सी टी व्हीची व्यवस्था असेल, ज्या ज्या गोष्टींची नागरिकांना खऱ्या अर्थानं गरज आहे अशा सर्व बाबतीमध्ये निश्चितपणानं झोकून देऊन काम करायचं ठरवून सुहासभैयांनी आणि अमोलदादांनी जो काही आदेश दिला त्या आदेशाप्रमाणे मी ही निवडणूक लढवतो आहे. सुहासभैयांनी, अमोलदादांनी आपला जाहीरनामा काढला आहे. खूप मोठा जाहीरनामा आपल्या पुढं ठेवलेला आहे विटेकरांच्या पुढं. विटेकर जनतेमध्ये एक प्रचंड असा उत्साह या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून होतो आहे. दहशतवाद यापूर्वीच्या निवडणुका या आपण सर्वांनी पाहिलेल्या आहेत, पण आज विटे शहरातलं जे वातावरण आहे एक वेगळ्या परिवर्त वेगळ्या पद्धतीचं एक निश्चितपणानं या परिवर्तनाची नांदी झाल्याचं नागरिकांच्यातून आपल्याला त्यांचं एकूण मत आपल्याला दिसून येतं आहे. आणि विटेकर नागरिकांनी मत शिवसेनेला द्यायचं मनात पक्कं केलेलं आहे आणि हे परिवर्तन अटळ आहे. माझी खात्री आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं शिवसेना पक्षाला बहुमत मिळेल. मी फार काही मोठं बोलणार नाही, पण एवढं नक्की सांगेन, प्रभाग नंबर दहा सहित बहुमताचा आकडा शंभर टक्के शिवसेना पक्षाच्या वतीनं गाठला जाईल आणि या विटे शहरामध्ये खऱ्या अर्थानं एक प्रकारचं विकासाचं पर्व हे सुरू झालेलं आपल्या सर्वांना दिसेल. सर्वसामान्य नागरिकांच्यापासून सर्व थरातील नागरिकांना विश्वासात घेऊन विद्यमान आमदार सुहासभाई असतील, अमोलदादा असतील, यांची काम करण्याची पद्धत आहे आणि त्याचा त्यांना निश्चितपणानं येणाऱ्या या निवडणुकीमध्ये फायदा होईल. अलीकडच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर गेल्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास दोनशे अडीचशे कोटी रुपयाच्या दरम्यान मग रस्त्याची कामं असतील, गटारीची कामं असतील, अन्य विटे शहरातली कामं असतील, विटे शहरामध्ये रुग्णालयाच्या उभारणीचं, प्राथमिक रुग्णालयाच्या उभारणीचं काम त्यांनी मंजूर करून आणलेलं आहे, ते हाती घेण्याचा प्रकल्प आहे. जवळजवळ पंच्याऐंशी नव्वद कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची स्कीम त्यांनी मंजूर करून आणलेली आहे. टेंभूची स्कीम आहे, टेंभूचं पाणी विट्यामध्ये त्यांना खेळवायचं आहे सर्व ठिकाणी. अशा अनेक योजना सुहासभैयांनी आपल्या सुरुवातीच्या जाहीरनाम्यामध्ये या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. निश्चितपणानं आमचा सर्व नगरसेवकांचा निवडून आल्यानंतर हा प्रयत्न राहील. विटे शहरामध्ये एक ही निवडणूक हे इतिहास घडवणारी निवडणूक घडेल असं मला स्वतःला वाटतंय. प्रभाग क्रमांक दहाच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर रस्त्याची कामं प्रचंड प्रमाणात झालेली आहेत. जैन मंदिरपासून दत्त मंदिर, दत्त मंदिरपासून कराड रस्त्याला महादेव हॉटेलपर्यंतचा रस्ता असेल, सेंट्रल स्कूलपासून दत्त मंदिर असेल, दत्त मंदिरपासून पुन्हा गणपती मंदिरपासून शितोळे गल्लीतनं गेलेला रस्ता असेल, या प्रभागातले गल्लीबोळातले रस्ते असतील, अशा ठिकाणी काँक्रिटीकरण गेल्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी करण्याचा प्रयत्न सुहासभाईंनी केलेला आहे. विशेषतः इथं आता प्रसाद लिपारे बसलेत, त्यांच्या मातोश्री या ठिकाणी निवडणुकीसाठी उभे आहेत, त्यांचंसुद्धा या सगळी कामं करून घेण्यामध्ये चांगल्या पद्धतीचं योगदान आहे. राहिलेली जी कामं असतील ती निश्चितपणानं पुढच्या काळामध्ये पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न असेल. मी प्रभागामध्ये फिरत असताना विटा हायस्कूलचा परिसर असेल, शहा पेट्रोल पंपाच्या मागचा परिसर असेल, दत्त मंदिरच्या तिथला परिसर असेल, या प्रभागामध्ये प्रामुख्यानं ज्या काही अडचणी मला दिसून आल्या, लोकांच्याकडनं ज्या काही मागण्या आल्या, त्या मागण्यांच्यामध्ये मुख्य म्हणजे पहिल्यांदा रस्त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी मागणी केलेली आहे, गटारांची मागणी केलेली आहे, सी सी टी व्हीची मागणी केलेली आहे, बऱ्याच ठिकाणी लाईटची अपुरी व्यवस्था आहे. अशा सर्व मागण्या ज्या आहेत याचं एकत्रीकरण करून आम्ही येणाऱ्या काळामध्ये या पूर्ण करू असं आश्वासन आम्ही सुहासभाईंच्या वतीनं त्या मंडळींना आम्ही दे दिलेलं आहे.
नगरपालिकेच्या निधीतून असेल, आमदार फंडातून असेल, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी या सगळ्या सुविधा पुरवल्या जातील असं मला या निवडणुकीच्या निमित्तानं हे आवर्जून या ठिकाणी नमूद करावंसं वाटतंय. हे घे, बाजूलाच ठेव आणि त्यांना सांग जरा.
तुमच्याबद्दल तुमच्याबद्दल काही वेळेला अशी चर्चा होते की तुम्ही बाहेर बराच वेळ असता किंवा बाहेर गावी असता, तर मग अशा वेळी या प्रभागातली कामं कशी काय होतील, असं बऱ्याच जणांमध्ये चर्चा होते तुमच्या.
नाही, बाहेर असता म्हणजे असा प्रचार करणारे नेमके कोण लोक आहेत याच्यावरती त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. जर विरोधकच असा प्रचार करत असतील तर त्यांना माहीत असायला हरकत नाही. मी विटे शहराचा रहिवासी आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन मी विटे शहरामध्ये उपलब्ध असतो. ज्या वेळेला पायाखालची वाळू सरकते अशा वेळेला अशा पद्धतीचा खोटा नाटा प्रचार हा सर्वसामान्यांच्या नागरिकांच्या पर्यंत पोचून हा लोकांच्या मनामध्ये एक नरेटिव्ह पसरवण्याचा हा जो काही प्रकार आहे हा गेल्या दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये मला दिसून यायला लागलेला आहे.
त्याचप्रमाणे तुमच्या आता
त्यात काही तथ्य नाही.
तुमच्याच घरातले एक व्यक्ती आता दुस दुसऱ्या पक्षाकडनं निवडणूक लढवते, मग त्याच्यामध्ये नेमकं कारणं काय ते लोकांना थोडंसं अजून समजलेलं नाही आहे, लोकांमध्ये त्याच्याबद्दल विविध चर्चा होत आहेत, तर त्यावर तुम्ही काय सांगाल?
मला वाटतं एकाच घरातल्या दोन व्यक्तींनी वेगवेगळ्या पक्षातून निवडणूक लढवण्याची आपल्या या प्रभागापुरतीच मर्यादित विटे शहरापुरतं बोलायचं झालं तर आहे असं नाही, अन्य प्रभागामध्ये सुद्धा एका घरातल्या दोन दोन व्यक्ती उभ्या आहेत. यापूर्वीसुद्धा अशा निवडणुका विटे शहरामध्ये झालेल्या आहेत. आणि आपण राज्य पातळीवर बघितलं, राज्य पातळीवरती सुद्धा या पद्धतीच्या निवडणुका लढवल्या जातात. आणि एकाच घरातल्या दोन व्यक्ती असल्या प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्यांनी त्यांचा निर्णय घेतला, त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही आहे तिथंच आहोत गेल्या चाळीस वर्षापासनं. माझ्याबरोबर माझं सगळं कुटुंब आहे, हे आपण सर्वजण पाहताय प्रत्यक्षामध्ये. आणि साटं लोटं आपण काहीतरी शब्द प्रश्नामध्ये आपण विचारला, कुठल्याही प्रकारचं साटं लोटं आजपर्यंत गुरव गुळवणी घराण्यानं राजकारणामध्ये काम करत असताना एकदा निष्ठा व्हायली की त्या ठिकाणी जे काम असेल तेच काम करायचं आमचा आदर्श आहे आणि ती संस्कृती आमची आहे. माझ्या वडिलांनी काही हे साटंलोटं करायचं कधी शिकलं नाही. जे काय असेल ते सडेतोड भूमिका आणि ते घेऊनच आम्ही काम केले. कोणतंही साटलोटा ही पूर्णपणे केवळ आम्हाला हेतुपुरस्सररित्या थोडंसं बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातनं या पद्धतीचा खोटा नाटा प्रचार केला जातो असं मला स्वतःला वाटतंय.
तुमच्यासोबत सह उमेदवार जे आहेत त्या राजकारणापासून म्हणजे वेगळ्या असं गृहिणी आहेत, तर त्याचा परिणाम तुम्हाला प्रचारादरम्यान किंवा त्यानंतर काम करताना काय असा होईल का?
बरोबर आहे आपण विचारलेला प्रश्न. त्या गृहिणी जरी असल्या तरी त्यांचे चिरंजीव प्रसाद आता इथं बसलेत. प्रसादनं भैयांच्या माध्यमातनं, अमोलदादाच्या माध्यमातनं नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावरती सर्व तऱ्हेच्या सर्व प्रकारच्या अडचणी सोडवण्यासाठी आपली भूमिका बजावलेली आहे. आणि मी आता गेल्या आठ दहा दिवसामध्ये प्रसाद माझ्या बरोबर जवळपास आहे, गौरव बरोबर असतो, त्यानंतर निरंजन आमचा, या सगळ्या मंडळींच्या बरोबर काम करत असताना प्रसाद कुठल्या प्रभागामधल्या कुठल्या भागात प्रसाद माहीत नाही असा या प्रभागातला कुठला भाग आहे असं मला स्वतःला वाटत नाही. निश्चितपणानं प्रसादचं कामकाज हे त्याच्या आईच्या दृष्टिकोनातनं, निवडून येण्याच्या दृष्टीतनं ओबीसी महिला प्रभागामध्ये हा आरक्षण पडल्यामुळं प्रसादचं हे काम त्यांना निवडून येण्यामध्ये उपयोगी पडेल आणि एकूण त्याची लोकांच्यापर्यंत जाऊन काम करण्याची प्रवृत्ती निश्चितपणानं यशाकडं खेचून नेईल असं मला वाटतंय.
काल राष्ट्रवादीने पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितले की ही निवडणूक फिक्सिंग मधून होत आहे. याबाबत आपण काय सांगा?
नाही, मला काय असं वाटत नाही काय या निवडणुकीमध्ये कुठल्या प्रकारचं फिक्सिंग आहे. फिक्सिंग जर असतं तर ते त्या पद्धतीनं मग युती झाली असती, काहीतरी अनेक गोष्टी घडल्या असत्या. पण मला काय असं वाटत नाही कुठलं फिक्सिंग या निवडणुकीमध्ये झालेलं आहे. हा एक प्रचाराचा भाग आहे. याचं उदाहरणच द्यायचं जर झालं तर आता मगाशी आपण प्रश्न विचारला, मी एका प्रभागात, माझ्या घरातली अन्य व्यक्ती दुसऱ्या प्रभागामध्ये, याबद्दलसुद्धा आता जनतेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा विषारी प्रचार हा विरोधकांच्याकडनं गेल्या दोन तीन दिवसापासून सुरू झालेला आहे. त्याच्याबद्दल मला काही अधिक आज बोलायचं नाही, एक दोन दिवसानंतर मी माझी मतं बोलणार आहे. अगदी माझ्याबरोबर, आमच्या पार्टीबरोबर काम करणाऱ्या सर्वसामान्य माझ्याबरोबर काम करणाऱ्या सगळ्या पार्टीच्या कार्यकर्त्यांना एक प्रकारचा वेगळ्या पद्धतीनं ॲप्रोच होणं आणि पूर्णपणे दिशाभूल करण्याची वक्तव्य करणं आणि हे सुद्धा चांगली चांगली माणसं त्यांच्या समोरच्या पार्टीतनं महत्त्वाची भूमिका बजावणारी मंडळी करतायत, याचं मला फार मोठं आश्चर्य वाटतंय. आता माझ्याबरोबर माझं कुटुंब नाही असा प्रचार केला जातो. कोण नाही माझ्याबरोबर माझ्या कुटुंबातलं? त्यांनी दाखवावं. आपण पाहिलं असलं गेल्या आठ दिवसात आप आठ दिवसातले व्हिडिओ काढून बघा, माझ्या कुटुंबातले सर्व व्यक्ती माझ्याबरोबर काम करतात. माझे बंधू एक ते भाज भारतीय जनता पक्षात गेलेले आहेत ते वगळता बाकी सर्व कुटुंब माझ्याबरोबर काम करते. आणखीन एक मुद्दा सांगायचा म्हणजे आता गौरव गौरव आणि माझे कार्यकर्ते यांची इच्छा, फार आग्रह आणि सुहासभाईंचा नामोलदादांचा सुद्धा एक आदेश वजा आग्रह म्हणा, आग्रह वजा आदेश म्हणा, त्याला काही म्हणा, या दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन मी निवडणूक लढवायचा निर्णय घेतला. गौरवचं सुद्धा काम अतिशय चांगलं आहे. पश्चिम महाराष्ट्र शिवसेना वैद्यकीय महाविकास ह्याचा तो सरचिटणीस आहे ना, सचिव आहे तो, आणि त्यांनी शेकडो लोकांना कोट्यवधी रुपयाची या ठिकाणी वैद्यकीय कामासाठी मदत केलेली आहे. माझं सगळे कुटुंबातले सगळे लोक सामाजिक कार्यामध्ये असतात.
चौदा राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.